न्यायालय भरती, शिपाई, क्लर्क आणि वाहन चालक या सगळ्यांची तयारी आपण करतोय. आणि आज आपल्याला म्हणीवरचे प्रश्न बघायचे या ठिकाणी. उथळ पाण्याला खळखळाट फार या म्हणीचा योग्य अर्थ कोणता असं तुम्हाला विचारलंय. मुख्यत्वे क्लर्क भरतीला तुम्हाला या ठिकाणी सगळ्यात जास्त गुण मराठीचे आहेत. त्यानंतर शिपाईला सुद्धा तुम्हाला मराठीवर प्रश्न येत आहेत. दोन्ही ठिकाणी तुम्हाला हे कामाचं आहे. बघा, उथळ पाण्याला खळखळाट फार, उथळ पाणी जास्त असते, गुणवान माणूस फार बोलतो, ज्यांच्या अंगी गुण कमी तेच जास्त बढाई मारतात, पाणी मोठ्याने वाहते. पटपट झटपट पटापट उत्तर पाहिजे. मराठी आहे, आवडीचा विषय आहे आपला, आउट ऑफ मार्क्स घ्यायचे आहेत. मराठीमध्ये एकही मार्क चुकला नाही पाहिजे, एकही नाही, आत्ताच सांगतोय. क्लर्कला 10 पैकी 10 मार्क्स मराठीचे आपल्याला मिळवायचे आहे. शिपाईला 5 प्रश्न आपण अपेक्षित धरूया, 5 ते 6 प्रश्न, तिथे 6 पैकी 6 किंवा 5 आले तर 5 पैकी 5 आपल्याला मिळवायचे आहेत. ज्याच्या अंगी कमी गुण तोच जास्त बढाई मारतो. ओके, सोपं चालायचं. पुढे जॉईन व्हा, पटपट पटपट आपल्या मित्रांना लेक्चरची लिंक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, abhyas katta ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्या. ज्यांना लेक्चर्स दिसत नाहीये त्यांनी ॲपवर जाऊन तिथे प्ले स्टोअरमधून लेक्चर बघायचे आहेत. ओके, चला पटकन मला एकदा बघू द्या आवाज येतोय का, मला एकदा कमेंट्स बॉक्समध्ये बघू द्या. पटपट लाईक करा, शेअर करा. ओके, चलो येत आहे. तुमचे कमेंट सुरू झाले म्हणजे येत आहे. 36चा आकडा, तुम्ही म्हणाल 36चा आकडा कसा, 3 आणि हा 3च्या नेमका विरुद्ध 6, एवढं लक्षात ठेवलं की तुमचं उत्तर आलं. 3च्या नेमका विरुद्ध 6, 36चा आकडा. या म्हणीचा अर्थ काय? जवळीक, मैत्री, वैर, विसंवाद, समजूत हे सगळे प्रश्न वर्ग 3 आणि 4 ला आलेले आहेत. आत्ताच सांगतोय मी, वेगवेगळ्या परीक्षांना आलेले घेतले फक्त एवढेच आहे. 36चा आकडा म्हणजे काय? जवळीक तर नाहीये, मैत्री नाहीये, वैर किंवा विसंगत, एखाद्यासोबत भांडण होणं, त्याला आम्ही 36चा आकडा म्हणतो आहे. पुढे जातो प्रश्न, दुष्काळात 13वा महिना, काय अर्थ होतो? आधीच संकट, त्यात अजून भर पडणे, फार मोठा खर्च, चांगली संधी मिळणे, बचत होणे, दुष्काळात 13वा महिना. आधीच संकट आहे आणि त्यामध्ये भर पडणे. तो कोणता महिना असते? काय नाव रे मला आठवना, काही म्हणजे 3-4 वर्षानंतर येतो बघा तो, तो आपला फेब्रुवारी नाही बरं, वेगळा धोंड्याचा महिना, धोंड्याचा महिना नेमका वाढवा महिना आहे आणि त्या कालावधीत जर दुष्काळ पडला तर मग कसं होणार, मुद्दा तो आहे. थोडं हे कॅमेरा थोडं हे झालं का रे? ओके, प्रवेश सुरू.
कॅमेरा कॅमेरा ओके, दिसतंय का तुम्हाला? हो सेठ, चला उत्तर पाहिजे मला. सीतावरून भाताची परीक्षा. भात शिजलाय की नाही शिजला, आम्ही काय करतो, लहानसं त्याच्यातले एक दोन दाणे दाबून बघतो. स्वयंपाक तपासणे, सगळे पदार्थ पाहणे, थोड्यावरून संपूर्ण गोष्टीचा अंदाज घेणे, भात शिजवणे. जिथे भात आला, जिथे स्वयंपाक आला ते आधी कट करा. काय, थोड्यावरून संपूर्ण गोष्टीचा अंदाज घेणे म्हणजे आपल्याला एखादी गोष्ट जमणार की नाही जमणार, थोडीशी करून बघितली नंतर पुढे लक्षात येतं. शीतावरून भाताची परीक्षा असं आपण त्या ठिकाणी म्हणत असतो. पुढे नाचता येणं अंगणवाकडी, हे तर जनरल आहे, खूप वेळा आलेली म्हण आहे, चुकणार नाही. नाचता येणं अंगणवाकडी शिपाई भरतीला असेल, क्लर्क भरतीला असेल, अंगण लहान असणे. बघा जिथे अंगण आलंय का, वरचे शब्द जसेच तसे आले ते पहिले कट करायचे डोळे झाकून. काम जमत नसल्याचा दोष इतरांवर देणे, सगळे सोपे असणे, आळशीपणा करणे. म्हणजे बघा आता तुम्ही समजा बॅचला ऍडमिशन घेतलं, फॉर्मही भरून टाकला, अभ्यासच नाही केला आणि नंतर मग निकाल नाही आला की काय म्हणणार, अरे ते मास्तरले शिकवता येत नव्हतं रे. हा, म्हणजे आपण करायचं नाही आणि दुसऱ्यावर ढकलायचं. ओके, त्यासाठी हे वापरल्या जातं, लक्षात ठेवायचंय. जमतंय का? नाचता आलं पाहिजे, नाचता आलं पाहिजे. पुढे जातोय मी. प्रश्न, घरी मातीच्या चुली या म्हणीचा अर्थ काय? पळसाला पाने तीन या म्हणीचा अर्थ काय? सगळीकडे वेगवेगळी परिस्थिती, एकाच घरात अनेक चुली, सगळीकडे साधारणतः तीच परिस्थिती. गरीब लोक, बघा पळसाला पानं तीन, घरोघर मातीच्या चुली, सगळीकडे तीच परिस्थिती. ज्या गावच्या बोरी त्याच गावच्या बाबळी अशी एक म्हण असते. त्याचा अर्थ काय होतो किती जणांना माहिती आहे? काहीतरी कॅमेऱ्याचं सेटअप बिघडलं रे, मला कळा ना. गोळ व्हायला कुछ तो लोचा होयो. चला काही हरकत नाही, आपल्याला दिसतंय सगळीकडे साधारणतः तीच परिस्थिती असणे, तुमच्याकडे तेच, आमच्याकडे तेच, घरोघर मातीच्या चुली, कोल्याला द्राक्ष आंबट. आणि वारंवार विचारलं गेल्या म्हणी या ठिकाणी मी मुद्दाम घेतोय. तुम्ही हा पाठ करत गेला त्याच्यावरचे अजून काही लेक्चर्स होतील, तुमचे उत्तरं बरोबर येत जातील. मी पुढे जातोय. पुढचा मुद्दा तुमच्या समोर या ठिकाणी आहे. बघा, मिळालेल्या गोष्टीचं महत्त्व, न मिळालेल्या गोष्टीची निंदा करणे, फसवणूक करणे, अंदाज व्यक्त करणे, कोल्याला द्राक्ष आंबट.
त्याला भेटतच नाही द्राक्ष. तो म्हणतो नाही नाही ते आंबटच होते. मग काय, कसं काय, त्याला मिळालेलीच नाही ती गोष्ट, जी भेटणार नाहीये. हे हा हो आपण की बस की बात नाही, म्हणजे याला भेटणार नाहीये, पण तरी हा काय म्हणतो नाही नाही ते काय हा असं. तर तसं नाही जमत. आपण पुढे जातोय. न मिळालेल्या गोष्टीची निंदा करणे. पुढचा प्रश्न आहे, ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी या म्हणीचा अर्थ काय? बघा, ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी. कृतज्ञ राहणे. काल मी कृतज्ञ आणि कृतज्ञ असे दोन शब्द तुम्हाला दिले होते. ओके, बघा उत्तर आलं पाहिजे. कृतज्ञ राहावे, स्वार्थ साधावा, फसवणूक करावी, टाळी वाजवावी. काय म्हणतात? ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी, म्हणजे उपकार विसरायचे नाही. ज्याने आपल्याला मदत केली आहे त्याला लक्षात ठेवायचं, कृतज्ञ राहणे. आणि दुसरा शब्द असतो कृतज्ञ, उपकार विसरून जाणे. काय पायवर करणे. हा आणखी काय काय म्हणतात तुमच्याकडे त्याला? एखाद्याने धोका दिला त्यासाठी तुम्ही काय म्हणी वापरतात किंवा काय वाक्प्रचार वापरतात सांगा बरं मला. पटपट पटपट पुढे जातोय. पुढचा प्रश्न तुमच्या समोर आहे, चोराच्या मनात चांदणे या म्हणीला समानार्थी म्हण. बघा बरं, आता इथे समानार्थी म्हण म्हटलेलं आहे. उद्या सकाळी 10 वाजता महालाईव्ह घेतोय मी जीकेचं. 10 वाजता 1.5 ते 2 तासाचं लाईव्ह असेल, 100 प्रश्न, त्यांचं डिटेल अनालिसिस, खूप काही तुमचं उद्या आपण कव्हर करतोय. सगळ्यांनी हायकोर्टवाले सगळे क्लर्क, शिपाई, ड्रायव्हरवाले सगळ्यांनी यायचंय. ओके, तुमच्यासाठी घेतोय लाईव्ह. तुम्ही आलात अजून जास्त लाईव्हची संख्या आपली वाढेल आणि तुमचा अभ्यास वाढेल. चोराच्या मनात चांदणे म्हणजे काय? चांदोबा. चांदोबा आणि चांदणे असतं त्या चांदणे. करावे तसे भरावे, खाई त्याला कवकवे, बुडत्याचा पाय खोलात, उथळ पाण्याला खळखळाट फार. चोराच्या मनात चांदणे म्हणजे काय? 9 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. खाई त्याला खवखवे, ज्याने चूक केली का त्याला भीती वाटते, त्याला वाटतं नाही नाही मी केलंय, माझ्यावर बरोबर काहीतरी शकणार. ओके, इंटरेस्टिंग आणि महत्वाचं. पुढे जातोय आपण. पुढचा प्रश्न, बुडत्याचा पाय खोलात या म्हणीचा अर्थ काय? बघा, बुडत्याचा पाय खोलात, पाय चिखलात अडकतो, पाय पाणी खोल असते. बघा वरती पाय शब्द आला कट करा, खोलातला खोल आला कट करा. टेक्निक, अवनती सुरू झाली की ती वाढत जाते, मदत मिळते. तो बुडत चालला की आणखी बुडतच जातो. तो गाळामध्ये फसला, एकदा चिखलात फसला, अवनती सुरू झाली. एखादा कर्जबाजारी असतो बघा, त्याचे आणखी म्हणजे कर्ज त्याचा बोजा वाढतच जातो. ओके, त्याचं ते दुखणं जे आहे त्या ठिकाणचं ते कमी होत नाही, त्याचं कर्ज वाढतच जातं. झाकली मूठ 1.25 लाखाची या म्हणीचा तुम्हाला विचारलंय की योग्य अर्थ काय? चला, झाकली मूठ 1.25 लाखाची, उत्तर देता आले पाहिजेत.
गुण लपवले की त्याचे मूल्य वाढते, पैसे साठवणे, मूठ बंद ठेवणे, मोठी संपत्ती. आता तुम्ही अभ्यास करताय, आधी सांगत हिंडायचं नाही लोकांना, अरे माझा अभ्यास आहे, मी असा आहे, मी तसा आहे, अजिबात नाही सांगत हिंडायचं. झाकली मूठ 1.25 लाखाची, direct result, dark horse. Okay, चालले बाबा, करतोय करतोय, रिझल्ट दाखवायचा, आधी सांगायचं नाही. हा सूर्य हा जयद्रथ या म्हणीचा अचूक अर्थ काय बघा बरं. सूर्य आणि जयद्रथ यांची मैत्री असणे, एखादी गोष्ट सिद्ध करण्यासाठी प्रत्यक्ष पुरावा समोर असणे, कोणतीही गोष्ट लपवाछपवी न करता उघडपणे किंवा स्पष्टपणे समोर आणणे, वेळेचं महत्त्व समजून घेणे. आपण म्हणतो ना हा की बाबा चाल हे तुझ्या समोर आहे, डायरेक्ट पुरावा आहे या ठिकाणी. हा सूर्य हा जयद्रथ, याला एक समानार्थी म्हण तुम्हाला आठवते का बघा बरं, देता आलं पाहिजे, सांगता आलं पाहिजे. एखादी गोष्ट सिद्ध करायची आहे ना, प्रत्यक्ष पुरावा समोर आणायचा. आणखी याला समानार्थी म्हणी आठवत आहेत का? किती जणांना आठवत आहे? चला हो सर, दत्तात्रयजी जेवण झालं, जेवणाचं विचारायचं नाही. हा, जेवणाच्या बाबतीत आम्ही एकदम दाबून कार्यक्रम असतो आपला. हा, जेवणाच्या बाबतीत आपलं कोणी बरोबरी करणार नाही. आहे का कोणाचं की मास्तर आपण करतो बरोबरी? जेवणाच्या बाबतीत नाही भाऊ, इतर कुठे. हा, डेंजर काम आहे आपलं. आपलं व्यायामही तेवढा, मेहनतही तेवढी, जेवणही तेवढं, सगळं दाबून आहे. खर्च जास्त, दोन्ही बाजूंनी अडचण, पाण्याची सोय, धोक्याची जागा, इकडे आड तिकडे विहीर, काय असतं सांगायचंय मला. प्रश्न भारी आहे, दोन्ही बाजूनी अडचण, इकडून चिक्की तिकडून काजू, हा मध्ये बदाम, दोन्हीकडून अडचण. पुढे जातोय मी. नावडतीचे मीठ आळणी, बघा बरं, हे ते आवडत नाही की तिचं मग सगळंच आळणीच. अन्न चवही नसणे, आवड नसलेल्या व्यक्तीचे चांगलेही वाईट वाटते, मीठ कमी असणे, स्वयंपाक खराब. तुम्हाला एखादी व्यक्ती आवडायला लागली तर काही चांगलंच वाटतं, काहीही. आणि एखादी आवडत नसली, तिने कितीही जीव लावला, किती काही करून दिलं तरी नाही. हा, आवड नसलेल्या व्यक्तीने कितीही चांगले किंवा वाईट हे केले तरी, म्हणजे चांगले केले तरी ते वाईटच वाटणार, ते तुम्ही खोड्याच काढणार की नाही नाही तुला हे जमलंच नाही. ओके, तर ते माहीत असलं पाहिजे. पुढे आपण जातोय. गुळाचा गणपती गुळाचा नैवेद्य, ते गुळ नाही खरं म्हणजे गुळ येते, गुळ. गुळाचा गणपती गुळाचा नैवेद्य. स्वतःचीच वस्तू वापरणे, दुसऱ्याची वस्तू देऊन उपकार दाखवणे, पूजा करणे, देवपूजा. बघा 15 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. यस, वारंवार रिपीट होणारे म्हणी आहेत या सगळ्याच आजच्या. तुम्ही म्हणजे त्याच्यातली एकही नाही चुकली पाहिजे तुमची. म्हणीवरचे प्रश्न सहसा चुकत नाही. दुसऱ्याची वस्तू घ्यायची उपकार दाखवायचे, म्हणजे आपलं काहीच नाही, तिसऱ्याच घेतलं आणि याला दिलं, अरे भाई हा हा मी मदत केली तुला, असं तिसऱ्याच ठिकाणी मदत दाखवायची. पुढे आचार खाणे मसनात जाणे, ही थोडी वेगळी बघा. आचार खाणे मसनात जाणे माहिती का?
खूप खाणे, आरोग्य चांगले ठेवणे, अतिरेकाचे वाईट परिणाम होणे, आनंद मिळणे, आचार खाणे, मसनात जाणे. 16 नंबरचा प्रश्न आहे, उत्तर पाहिजे. चला, आचार खाणे, मसनात जाणे, काय किती जणांना जमतंय? अतिरेकाचे वाईट परिणाम, ते जे ना दाबून तेवढी मेहनत पाहिजे. हा तो राकेश माहिती आहे ना तो, हा ते कोणाजवळ आलं रे, ती हे ती किती 16 भाकरी खायचं म्हणजे एका दिवशी. डेंजर माणूस. जुन्या काळात तेवढे कामं होते, पळसाला पानं तीनच. आत्ता बघितलं आपण अशीच म्हण, याची समानार्थी वेगवेगळे पर्याय, सगळीकडे सारखीच परिस्थिती, अनेक पानं, झाडाची माहिती, सगळीकडे सारखी परिस्थिती असणे. आम्ही तुम्हाला आता एक वाक्प्रचारावर एक लेक्चर घेणार आहे, त्याच्यानंतर शब्दसमूहावर एक घेणार आहे, समानार्थीवर घेणार आहे, विरुद्धार्थीवर घेणार आहे. हे 5-6 टॉपिक जर तुम्ही करून ठेवले क्लरिकलला तर तुमचे बरेचसे मार्क्स पक्के होतात. जास्त अवघड येत नाही क्लर्कला आणि शिपाईला, आत्ताच सांगतोय मी. लय डोक्याला ताप घ्यायचा नाही, फक्त अभ्यास करत राहायचा. काय अभ्यास करत राहायचा, खोटं बोलायचं नाही कोणाला, आपलं आपल्याला खरं बोलायचं. उचलली जीभ लावली टाळ्याला, लागली टाळ्याला. काही बोलताना विचार न करणे, जास्त बोलणे, गप्प बसणे, टाळी वाजवणे. आपण अशाच अर्थाचा एक वाक्प्रचार काहीतरी बघितला होता, परीक्षेला आलेला आहे सेम असाच, वेगळा आहे पण असा अर्थ हाच होतो त्याचा, काही बोलणे, शिव्या वगैरे दोन्ही देणे. तुम्हाला मी सांगितला होता तो. काय आता इथे हे म्हणजे बोलताना विचार करायचा नाही, बाबा जीभ दिली, हे देवान तोंड दिले तर काही बोलायचं का, तसं नाही चालत. पुढे आती तिथे माती, माती जास्त असणे, मर्यादा ओलांडली की नुकसान होते, शेतकाम, संपत्ती वाढणे, आती तिथे माती. बघा 19 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. आती तिथे माती, मर्यादा ओलांडली की नुकसान होते. बघा कोणत्याही गोष्टीची आती करायची नाही. कसं हा याच्यामध्ये राहायचं, लेव्हल काही म्हणजे अभ्यास करतानाही विशिष्ट काळ अभ्यास, थोडा आराम. तर एखादा म्हटलं नाही नाही सर आता परीक्षा जवळ आली ना, मी रात्री 4-4 वाजेपर्यंत जागतो, नाही काही कामाचं नाही. कोणती गोष्ट, एकादशीच्या घरी शिवरात्र, हा ही नवीन म्हणे थोडी. आता काय उत्सव, वेळेवर काम न होणे, अयोग्य वेळी घटना घडणे, धार्मिक कार्य, एकादशीच्या घरी शिवरात्र. आता बघू, आता येईल माझ्या. चला 20 नंबरचा प्रश्न आहे, हा चुकतो बऱ्याच जणांचा, हा चुकतो. चला उत्तर द्यायचे, एकदा लाईक करून घ्या बरं सगळ्यांनी पटपट पटपट. तुम्हाला मराठी करायचं नाही का मला सांगा? मराठीला कसं का पोरं लाईव्ह कमी झाले? मराठी घ्यायचं नाही का? मी ऑलरेडी खूप लेक्चर घेतलेले मराठीचे, 150 की 200 लेक्चर तुम्हाला टाकलेले, तुमच्या बॅचमध्ये भरपूर टाकले. जीकेचे जास्त घ्यायचे असेल तर ते सांगा, जीकेचे की गणित बुद्धिमत्ते जास्त घ्यायचे ते सांगा. मॅथ रिजनिंगही आपण घेतोय, ओके. वाहन चालकचं घेतलंय, वाहन चालकचे पोरं तुमच्यापेक्षा जास्त होते राव.
No no no. मग आपलं कसं आहे, जे तुम्हाला जे आवडतं ते मी घेणार मग. हां, पण माझं म्हणणं काय, सगळा सिलेबस कव्हर करत चालायचं. मी पोरांना काय आवडतं हे नाही बघत, मला पोरं लाईव्हला कमी असले तरी चालतात, मी सिलेबस सगळा कसा कव्हर होईल मी त्याच्याकडे लक्ष देत असतो. ओके, चला GK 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 GK. हा GK मला माहिती आहे, शिपाई भरतीला खूप जास्त आहे GK, पण मग हे मराठी सुद्धा तुम्हाला आहे. तुम्ही म्हणाल मराठीला 4-5 मार्क आहे शिपाईला, आम्ही काही ते करत नाही, तर तुमचा कार्यक्रम वाजणार. त्याच्यामुळे एका एका मार्कासाठी लढा. आणि क्लर्कवाल्यांचं तर 10 गुण आहे, तुम्हाला करायचंच आहे. ओके, काय वेळेवर काम न होणे, अयोग्य वेळी एखादी घटना घडणे, त्याला एकादशीच्या घरी शिवरात्र असं म्हटलं जातं. 20 नंबरचा प्रश्न, चुकीच्या वेळी एखादी घटना घडणे, त्यासाठी हा शब्द आहे. वा वा, पिंटूजी म्हणतायत तलाठी बॅचमध्ये सर्व मराठीचे लेक्चर बघितले. यस, तुम्ही जे तलाठी वगैरे करणार आहे ते त्यांचं तर इथे म्हणजे जबरदस्तच येणार आहे रिझल्ट. तुम्ही इथे सहजपणे क्लर्क वगैरे होऊन जाता तुमचं टायपिंग असेल तर. तलाठीचा अभ्यास केला म्हणजे तुम्ही आणखी डीपमध्ये केलंय ना सगळं. हां, दाम करी काम, तुम्हाला फक्त रिव्हिजन करायचे आता. रिव्हिजन आहे का रिव्हिजन, धनाधन धनाधन पोस्टच आली पाहिजे. हां, कष्ट आणि मेहनतीनेच काम पूर्ण होते. वेळेचं योग्य नियोजन केल्यास काम होते. पैसा आल्यावरच अनेक कामं साध्य होतात. काम करताना शारीरिक थकवा येतो. दाम, दाम म्हणजे काय? अपना सपना मनी मनी. हा, पैसा होना बस, सब गाणे बसते. 21 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. येस, मॅथ रिझनिंग सुद्धा आपण घेणारच आहे, पण मी लेवल प्लेईंग फील्ड ठेवत असतो, सगळा सिलेबस पुढे नेत असतो मी. पोरांना GK आवडतो म्हणून मी तुमचे 2-2 तास GKचे लाईव्ह दररोज घेऊ शकतो. मला माहिती 500 प्लस लाईव्ह येणार. फक्त GK दररोज रट्टा मार GK GK. पण मला माहिती आहे क्लर्क भरतीचंही मी बॅचेस चालवतोय. क्लर्कची बॅच आहे स्पेशल. क्लर्कवाल्यासाठी मला मराठीही घ्यायचं आहे, इंग्लिशसुद्धा घ्यायचं आहे, गणित बुद्धिमत्ताही घ्यायचं आहे, GK घ्यायचं आहे, संगणकही घ्यायचं आहे. शिपाईवाल्यांसाठी GK तर मी घेतोच आहे. संध्याकाळी 7चं लेक्चर डेली GKचं चालू आहे, दररोज असणार आहे ते. ओके, डेली असणार आहे ते. त्याच्यानंतर रात्रीच्या याच्यामध्ये मराठी आणि गणित बुद्धिमत्ता तुमचं तिकडचं थोडं तेही कव्हर होऊन चाललंय. सगळ्यांना न्याय मिळणार. आणि ड्रायव्हरचं वेगळं लाईव्ह घेतलं 8:30ला, सब गाणे बजेंगे अब. पैसा असेल ना सगळी कामं होतात, माहिती ना. हा, पैसा नसेल ना भाऊ खिशात कोणी विचारत नाही. पैसा असताना लोक विचारा ना, पैसा नसल्यावर काय हाल होत असेल, मला तर लयच अवघड वाटायला लागलंय. पैसा असताना लोकांना म्हणजे किंमत नसती माहिती का. पैसा नसल्यावर तर त्याला तर बाबा काय कसं बघत असतील लोक, मला तर म्हणजे लयच अवघड वाटायला लागलंय. अनुभवाचे बोल सांगतो बरं. करावे तसे भरावे, सूड उगवावा, जास्त परिश्रम करावेत, केलेल्या कर्माचे तसेच फळ मिळते, शिक्षा टाळता येत नाही, करावे तसे भरावे. 22 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. जसं कर्म कराल तसं फळ मिळेल. मी आहे ना जेव्हा अभ्यास करायचो का तेव्हा ते गीतेमधला एक श्लोक मला मराठीमधलं त्याचं एक हे लिहूनच ठेवलं होतं मी, असं कर्म करत राहा त्याच्यापेक्षा काही पटींनी फळ मिळणार.
तसं एक डोक्यात ठेवायचं, मिळतं तुम्हाला, मला मिळालंय बघा, तुम्हालाही मिळेल. फळाची अपेक्षा न करता कर्म करत राहा, त्यापेक्षा काही पटीने तुम्हाला फळ मिळतं. छप्पर फाडके मिळता है, थेंबे थेंबे तळे साचे. आणि हे सुद्धा आपल्या दैनंदिन लाईफमध्ये हे उतरवा. दररोज थोडा थोडा अभ्यास करत जा, बघा कसं बरोबर रिझल्ट येतो. पाणी साठवणे ही कठीण प्रक्रिया आहे. लहान लहान प्रयत्नातून मोठे कार्य साध्य होते. वेळ हळूहळू निघून जातो. पावसाळ्यात पाणी साचते. काय थेंबे थेंबे तळे साचे म्हणजे लहान लहान प्रयत्न तुम्ही करताय. दररोज तुम्ही 100-100 प्रश्न सोडवत गेले, 50-50 प्रश्न सोडवत गेले की आपोआप तुम्हाला कळत जातं, अरे काय वाचायचंय काय नाही वाचायचंय. ओके, तर तिकडे तुमचं लक्ष असलं पाहिजे. पुढे जातोय मी. खाई त्याला खवखवे. आता इथे खाण्याचा कार्यक्रम पुन्हा आला. खाऊ खाऊ काय भानगड आहे? हो सेठ, जास्त खाल्ल्याने आजार होतो. वाईट कृत्य करणाऱ्याला सतत भीती वाटते. भूक लागल्यावर अस्वस्थता येते. आजारपणामुळे त्रास होतो. बघा बरं, खाई त्याला खवखवे. 24 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. 24 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. काय? वाईट कृत्य करणाऱ्याला सतत भीती वाटते. ते नाही का चोराच्या मनात चांदणे, आत्ता आपण बघितलं. त्याला आणखी समानार्थी म्हण आपण हीच बघितली, खाई त्याला खवखवे. हा, आठवलं का तुम्हाला? विसरायचं नाही एवढं लवकर. हा हा, नाहीतर मग मास्तर रागवतील बरं. लंकेत सोन्याच्या विटा, परदेशामध्ये मोठी संपत्ती असते. दुसऱ्याच्या वैभवाचा आपल्याला काही उपयोग होत नाही. सोन्याचा व्यापार फायदेशीर असतो. श्रीमंतामुळे माणूस सुखी होतो, श्रीमंतीमुळे. लंकेत सोन्याच्या विटा, बघा लंका आहे, लंकेमध्ये सोन्याची विटा आहे. काय भानगड आहे, क्या गडबड है. 25 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. दुसऱ्याच्या वैभवाचा आपल्याला काही उपयोग होत नाही. लंका आहे, सीतामाई तिथे गेली आहे. लंकेत सोनं असलं का काय असलं काय, तुमचं नाहीये ते, तुम्हाला फक्त बघायला भेटणार आहे, काही फायदा नाही तुमचा तिथे. ओके, लंकेत सोन्याचे विटा. पुढे बळी तो कानपिळी, या म्हणीचा अर्थ काय बघा. बळी तो कानपिळी. बलवान माणूस नेहमी जिंकतो. कमकुवत व्यक्तीवरच अन्याय केला जातो. गुन्हा केल्यास शिक्षा मिळते. विजय मिळवण्यासाठी ताकद लागते. बळी तो कानपिळी, नावातच बळी आहे. 26 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा बरं काय असणार आहे. कमकुवत व्यक्तीवर अन्याय केला जातो. भाऊ पावर असली पाहिजे, सेठ माणूस बनावं लागतं तेव्हा लोक इज्जत देतात. काहीतरी करून दाखवावं लागतं, नाहीतर काही खरं नाही या जगामध्ये. तुम्हाला सिद्ध करून दाखवावं लागतं, भाई आपण मी पावर है, आपला नाद करायचा नाही, हे तुम्हाला दाखवून द्यावं लागतं सक्सेस मधून, तेव्हा लोक तुमच्या नादाला लागत नाही. नाहीतर मग हा समजले का तुले असं म्हणतात. हम्म हम्म रात्र थोडी सोंगे फार. वेळ कमी असून काम मात्र खूप जास्त असते. झोपेचा वेळ कमी मिळतो. नाटकबाजी खूप केली जाते. रात्र लवकर संपते. काय भानगड आहे? 27 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचं आहे. वेळ कमी असून काम मात्र खूप जास्त आहे. सध्या माझं तसंच झालंय, रात्र थोडी सोंगी फार, लय लपडे वाटी. मग तलाठी भरतीवाले वेगळे वाट बघतायत, पशुधनवाले वेगळे बघतायत, MPSC वाल्यांचा कार्यक्रम तिसराच चाललाय, त्यांचे परीक्षा आले. सध्या काय झालं माहिती का, परीक्षालय आले, मास्तर तर एकटाच आहे. असा गोंधळ झालाय. पण चला सगळ्यांना देऊ न्याय. आता उद्याचं सगळ्यांनी 10 वाजता यायचं. चला. हा हा, पोलीस भरतीवाले म्हणतात आम्हाला, पोलीस भरतीवाले पाहिले मी, लय भारी पोलीस भरतीवाले. हा, पोलीस भरती म्हणजे नाद करायचं नाही भाऊ, खाकी, ओनली खाकी. हा यस, आम्हाला ना हायकोर्टवाले म्हणतात आम्हाला. कोर्टात कसं कोर्टात यावं लागतं, पोलीसवाल्यांना सुद्धा कोर्टात येऊन त्या गुन्हेगाराला घेऊन यावंच लागतं. हा, आणि मग आमचं हे क्लर्क शिपायांना त्याचं जोरात नाव पुकारावं लागतं, माहिती आहे का तुम्हाला? हा, पुढे जातोय मी. जी खोड बाळा ती जन्मकळा. बघा, बाळपणीच्या सवयी बदलतात, उपजत दुर्गुण कधी जात नाही. बालपण खूप महत्वाचे असते, शिक्षणामुळे सर्व सवयी बदलतात. आता ते बाळाचे पाय पाळण्यात दिसतात असं आपण म्हणतो ना, त्याच्यातला हा प्रकार आहे. म्हणजे एखादं ते कुत्र्याचं शेपूट वाकडं ते वाकडं तसं राहते. एखाद्याच्या ह्याच्यात खोड असली ना, ते खोडीचंच राहतं, माहिती आहे ना तुम्हाला. खोड जाणार नाही, खोडीला औषध नाही असं म्हणतात आमच्याकडे. उद्या सकाळी 10 वाजता किती जण येणार आहे? जे येणार त्यांनी 10 अशी कमेंट करा. चला तर मी घेईल, नाही तर मग मलाही मस्त आराम करायचा आहे. रविवार आहे, पण मी ठरवलंय थोडंसं, मी आता रविवारचं जरा थांबलोय. हा, तर मग चला बाबा लाईव्ह घेऊ, 1-1.5 तासाचं 2 तासाचं 100 प्रश्न जीकेचे मी काढले खूप मेहनत घेऊन, आणि तुम्ही सगळेजण उत्सुक आहे, तुमच्या कमेंट्स येत आहेत म्हणजे येणार आहे. पण झोपायचं नाही, 8च्या आधी 9च्या आधी जेवण करून बसायचं 10 वाजता. 1-1.5-2 तासाचं लाईव्ह घेऊ आपण, 100 प्रश्न, त्यांचं जबरदस्त विश्लेषण. क्लर्क भरती, शिपाई भरती, तलाठी भरती, ग्रामसेवक, पोलीस सगळ्यांनी यायचं, आपल्या सगळ्या मित्रांना घेऊन यायचं उद्या. ओके. हा, साखरेचे खाणार त्याला देव देणार, या म्हणीचा अर्थ साखर खाल्ल्याने देव प्रसन्न होतो, भाग्यवान माणसाला दैवी अनुकूलता मिळते, देवपूजा केल्याने संपत्ती मिळते, जास्त गोड खाल्ल्याने आजार होतो, साखर गोड डोळे लावून मोडा याची खोड. आता साखरेचे खाणार त्याला देव देणार. 29 नंबरचा प्रश्न आहे. भाग्यवान माणूस असेल ना मग त्याला दैव अनुकूलता मिळते. एखाद्याचं नशीबच चांगले ना भाऊ, तेच जमणारच, त्याला सगळ्याच गोष्टी भेटत जाणार. ओके, पण मेहनतही लागते बरं. म्हणजे तुम्ही म्हणाल मास्तर तर मस्त झोपतो मी, कशाला, माझं नशीब चांगलं असेल तर कशाला 10चं लेक्चर करायचा, उद्या येतो 7 वाजता, 8:30 वाजता, 10 वाजता सकाळी. मग रविवार आहे ना, अभ्यासाला सुट्टी. रविवारची अभ्यासाला सुट्टी नसते, दांडी मारायची नाही. हा, आगीतून निखाऱ्यात पडणे, धोक्याला सामोरे जाणे, संकटातून बाहेर पडणे, एका संकटातून दुसऱ्या मोठ्या संकटात जाणे आणि धाडस करणे. ऑलरेडी आग होती, तिथून याने उडी मारली, ते निखाऱ्यात पडलं, आणखी ते विस्तवात पडलं, ते ते आधी भाजलं होतं, ते आणखी तिकडे कार्यक्रमच. एका संकटात होतं आधी ते, आता आणखी मोठ्या संकटात पडलं. चला, जमतंय, जमलं पाहिजे, जमवावं तर लागेलच. abhyas katta ॲप्लिकेशन डाउनलोड केलं की सगळं जमतं. काय, abhyas katta ॲप डाउनलोड करून घ्या. क्लर्कची बॅच आहे, शिपायाची बॅच आहे, चालकची बॅच आहे, सध्या ऑफर चालू आहे. चला, सगळ्यांनी एकदा लाईक करा, सगळ्यांना शुभेच्छा चांगल्या अभ्यासासाठी. आणि उद्या आपल्याला सकाळी सकाळी मस्तपैकी रिव्हिजन करायची आहे. थांबूया, धन्यवाद.